गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं ग, गेलं माझं कोंबडं.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं ग, गेलं माझं कोंबडं.
एक होत निळण एक होत तांबड.
एक होतं निळं एक होतं तांबडं.
एक होत नीळ अन एक होत तांबड.
एक होतं निळं एक होतं तांबडं.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं ग, गेलं माझं कोंबडं.
होत ते लई गुणाचं, होत उलट्या पखाचं.
उलट्या पखाचं.
होत ते लई गुणाचं,
लई गुणाचं.
होत उलट्या पखाचं.
होतं उलट्या पखाचं.
मोरावानी चाल त्याची,
मोरावणी चाल त्याची,
असं होत साजर.
असं होतं साजरं.
मोरावानी चाल त्याची, असं होत साजर.
मोरावणी चाल त्याची, असं होतं साजरं.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं ग, गेलं माझं कोंबडं.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं ग, गेलं माझं कोंबडं.
काकीच्या कोंबडी संग फिरायचं, अन माधव काकाच्या कोंबड्या संग झुंजायचं. अहो गोदा काकीच्या कोंबडी संग फिरायचं, अन माधव काकाच्या कोंबड्या संग झुंजायचं. वाघावानी चाल त्याची, असं होत फाकड.
वाघवानी चाल त्याची, असं होतं फाकड.
वाघावानी चाल त्याची, असं होत फाकड.
वाघवानी चाल त्याची, असं होतं फाकड.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं, गेलं माझं कोंबडं.
गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.
गेलं माझं कोंबडं.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.